लांब व्हा. तुम्ही जा लांब.
नामदेव बाजूला.
उठा तिथलं तुम्ही. तिथं आत आणि जाईल बघा हो.
तू हार.
हे उडा मागवा जीव कर.
ती मोठी नाही ते.
हे धरा, हे धरा.
गावला थांबा, गावला थांबा, उठा.
गावला म्हणून.
काढले.
हे धरा दादा, ह्यो टोळा धरा की मग नीट काय.
तू सर धर. ए, उठा, मला इथे या बरं. ए, उठा उठा उठा.
नाही तर सरळ गल्लीत जाऊ दे, अडचणीत नको इथं.
साहेब, इकडे या जरा, बायका बघून देते 2 मिनिटं.
ते ह्याच्यात घालतात आंबे बरं.
इकडं जरा बघून दे माणसं इकडं.
हो, बघायचं महत्वाचं नाही, जरा थांबा.
कोण हे झारीत ना?
तानाजी मग दांडगी करत
हे देवदासला एक 10 मिनिटं इथं हे लावायला सांगूया.
देवी बे, फोटो काढूया.
व्हिडिओज काढला घेऊसा तुम्ही.
तू माणूस पाठवला
नंतर बघा, थांबा.
त्याला जजमेंट आहे. जाऊ दे, काय बरं.
असं सहकार्य करा आणि जावा आता कुठल्या तरी लांब जाऊन नका.
हे भरणीचे ढाकण हो.
चला द्या, दाखवा ना, काय
साहेब, कुठले आहे ते?
एक मिनिट हा.
साहेब, असं बाटली करतो द्याल तिकडे दाखवतो बायका.
सगळ्याच दाखवतो.
तिथे तिथं बाहेर.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
ते बघा, त्या फक्त बायकांना दाखवा.
दाखवूया, दाखवूया, दाखवूया.
बाकीच आहे ना. ते थांब.
घोणस जातीचा अतिविषारी साप आहे. बाळू कांबळे माशेवडी यांच्या घराशेजारी आल्या होता. सकाळी एक मारलाय काय? सकाळी एक मारलाय त्यांनी, गावला होता. हा अडचण आल्यामुळे मला बोलवला आहे आणि ह्याला आता पकडलेला आहे. हा अतिविषारी घोणस भारतातील 2 नंबरचा अतिविषारी हा साप. थंडीच्या दिवसात त्यांचा मिटिंग काळ चालू असतो, त्यावेळात हे 2, 3, 4 असे प्रमाणात बाहेर पडतात आणि अशा लाकूड शेणीच्या जागेला त्यांचं मिलन काळ झालं की गरमीला बसायला ते जागा शोधतात, त्याच्यासाठी ते आले होते. आणि इथं तर खूपच अडचण आहे. त्याच्यामध्ये हा तुम्हाला दिसला, तुमचं नशीब चांगलं आणि एक मारला तुम्ही ते पण चांगलं. आणि आता हा पकडलेला आहे, ह्याला जंगलात नेऊन लांब सोडला जाईल.
बघितला काय?
त्याने जंगलात सोडते.
आणि
याला घोणस म्हणायचं. हा असं चट्ट चट्ट गोल गोल चट्ट साखळी असती. हा याला हा अतिविषारी साप आहे, याला घोणस म्हणायचं.
टाळी वाजवा.
टाळी वाजवा, तिकडून वाजवा तुम्ही.
बरं,
तुमचं अभिनंदन. हा, धन्यवाद, धन्यवाद.
भाषण झालं तर टाळ वाजवा. तुमचं अभिनंदन.